महाबळेश्वर येथील 3 पर्यटकांचा सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची रविवारी दुपारी घटना घडली आहे. हे पर्यटक महाबळेश्वर येथून महाड तालुक्यातील सव येथे गरम पाण्याचे झरे व शाही शालानी दर्गा पाहण्यासाठी आले होते. महाबळेश्वर येथील एकाच कुटुंबातील 6 जण व त्यांचा एक मित्र पर्यटन स्थळी आले होते. यापैकी तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला असून रेस्क्यू टीम यांनी या तिघांचे मृत्यूदेह बाहेर काढले आहे. महाड येथील सावित्री नदीच्या किनारी असणाऱ्या सव येथे खाडी किनारी असणाऱ्या नदीपात्रात ही घटना घडली. यामध्ये मनावर शाबुद्दीन नालबंद वय वर्ष 38, दिलावर शाबुद्दीन नालबंद वय वर्ष 28 व जाहिद जाकीर पटेल वय वर्ष 28 राहणार महाबळेश्वर सातारा येथील त्या व्यक्ती असून यापैकी दोघा सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना सावित्री नदीपात्रात आज दुपारी घडली. याबाबत घटनास्थळी पोलीस प्रशासन व महाशक्ती रुग्णवाहिका दाखल झाली असून अधिक तपास महाड शहर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे मृतांच्या नातेवाईकांमध्ये मोठ्या प्रमाणावर गंभीर प्रसंग उद्भवला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.